नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण हिरव्या मुगाचे पौष्टिक असे डोसे पाहणार आहोत. तुम्ही जर डाएटवर असाल तर हे हिरव्या मुगाचे डोसे तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरू शकता. खूप छान अशी रेसिपी दाखवलेली आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1.5 वाटी अख्खा मूग सकाळीच पाण्यात भिजत घातला होता. आपल्याला हा मूग जवळपास 5 ते 6 तास भिजत घालायचा आहे आणि मग याचे डोसे बनवायला घ्यायचे आहे. तुम्हाला जर सकाळी डोसे बनवायचे असतील तर तुम्ही रात्रीसुद्धा भिजत घालू शकता आणि सकाळी करू शकता. आणि तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल तर तुम्ही कोमट पाणी करून 3 ते 4 तास भिजत घालून लगेच डोसे बनवू शकता. आता आपण हे मूग एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. आपण हे मूग 2 बॅचमध्ये वाटून घेऊया. यात थोडी कोथिंबीर घालूया, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, अर्धा चमचा जिरे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. यात आता अर्धा ग्लास पाणी घालून हे मिश्रण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे मी मूग असे बारीक वाटून घेतलेले आहेत. या पद्धतीने बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. आता आपण हे एका भांड्यात ओतून घेऊया. आता आपण राहिलेले मूगसुद्धा याच पद्धतीने बारीक वाटून घेऊया. आता आपण दुसरी मुगाची बॅच वाटत असताना यात लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची काहीच घालणार नाहीये, कारण आपण पहिली बॅच वाटताना सगळं घातलं होतं. आता आपण हे फक्त मूग वाटून घेऊया. इथे मी राहिलेले मूगसुद्धा अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहेत. आता आपण या भांड्यात ओतून घेऊया. आता आपण हे बॅटर छान असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण पहिले बॅच वाटत असताना आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, जिरं घातलं होतं ते सर्व या मिश्रणात छान असं मिक्स होईल. तुम्हाला जर बॅटर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी. आपल्याला लगेच डोसे बनवायचे आहेत म्हणून थोडं चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला डोसे जास्त पातळ हवे असतील तर थोडं पाणी यामध्ये ॲड करू शकता. बॅटर जेवढं पातळ असेल तेवढा डोसा आपला कुरकुरीत आणि पातळ तयार होतो. आपल्याला हे बॅटर फर्मेंट करण्याची काही आवश्यकता नाही आहे, आपण लगेच डोसे बनवू शकतो.
हिरव्या मुगाचे डोसे बनवण्यासाठी या बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रमाणात असायला हवी. तुम्ही बघू शकता, अगदी खूप पातळही हे बॅटर करायचं नाही. आता आपण डोसे बनवायला घेऊया. इथे मी डोसे बनवण्यासाठी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. त्यावर थोडं तेल घालूया. तेल घालून असं छान व्यवस्थित पूर्ण तव्याला पसरून घ्यायचं आहे. तवा मध्यम गरम झाला की गॅस कमी करायचा आहे. तवा मध्यम गरम झाला की एखाद्या टिश्यूने किंवा सुती कापडाने असं पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून डोशाचं बॅटर एकसारखं पसरलं जाईल. आता तव्यावर साधारण 1.5 पळी बॅटर घालून आपल्याला डोसा छान असा पसरून घ्यायचा आहे. डोसा पसरवत असताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपला डोसा छान असा पसरला जाईल. डोसा पसरला गेल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. डोस्याच्या कड्या थोड्या सुकायला लागल्या की साईडने आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे, जेणेकरून कडा लवकर मोकळ्या होतील. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि हळूहळू कडा अशा मोकळ्या करायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही डोसा शेकू शकता. तुम्ही बघू शकता खूप छान अशी जाळीदार आणि क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे. आपला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया. इथे मी अशा पद्धतीने हा डोसा काढून घेतलेला आहे. तुम्हाला मी परत दुसरा डोसा बनवून दाखवते. गॅस कमीच ठेवायचा आहे. साधारण 1 पळी बॅटर घालायचं आहे. अशा पद्धतीने एकसारखा हे बॅटर पसरवायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज आपलं बॅटर पसरतंय डोशाचं. डोसा आपला पसरला गेला की गॅस मीडियम करायचा आहे. आता साईडने तेल घालूया. तेल घातल्याने कडा लवकर मोकळ्या होतात. आता हळूहळू कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या.
तुम्ही बघू शकता खूप छान असा क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. मी दुसऱ्या साईडने सुद्धा थोडं शेकून घेते, जेणेकरून आपला डोसा खूप छान असा कुरकुरीत तयार होतो. अशा पद्धतीने हे हिरव्या मुगाचे पौष्टिक डोसे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे आपला दुसरा डोसासुद्धा छान असा क्रिस्पी झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. अशा पद्धतीने मी बाकीचे डोसेसुद्धा करून घेते. डोशांसोबत चटणी तर हवीच, तर इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवते. शेंगदाणे इथे मी भाजून घेतलेले आहेत आणि अशी साल काढून घेतली. थोडी कोथिंबीर घालायची, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे तुकडे, चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला हवं असल्यास यात लसूणसुद्धा घालू शकता, परंतु चटणी ही ओली असते त्यामुळे तिला लसणाचा उग्र वास येतो, म्हणून इथे मी फक्त आलंच घातलंय. आता थोडं पाणी घालून ही बारीक अशी वाटून घेऊया. इथे आपली चटणी बनवून तयार आहे. आता आपण हिला फोडणी देऊन घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची. गॅस बंद करायचा. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा जिरे घालायचं, मग कढीपत्ता घालायचा. इथे आपली फोडणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही चटणीवर घालूया. आता आपण या चटणीवर फोडणी घालूया. ही फोडणी घालून छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपल्या हिरव्या मुगाच्या डोशांबरोबर शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. इथे आपल्या हिरव्या मुगाच्या डोशांसोबत शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.